कधीकधी प्रगतीची वाट चालण्यासाठी एक समर्थ तरुण हात, एक प्रामाणिक मन आणि एक दृढ संकल्प पुरेसा असतो. कळंब शहराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर प्रभाग क्रमांक दहाला प्रगतीच्या, विश्वासाच्या आणि विकासाच्या मार्गावर नेणारे सक्षम नेतृत्व आवश्यक आहे. हवी आहे नवी दिशा, हवं आहे नव्या नेतृत्वाचं बळ आणि म्हणूनच प्रभाग क्रमांक दहासाठी आशेचा किरण म्हणून उभे आहेत भूषण भारतराव करंजकर. सुशिक्षित, अभ्यासू आणि जनतेच्या प्रश्नांशी नाळ जुळवून काम करणारे युवा नेतृत्व. समाजकार्य पदवीधर एम एस डब्ल्यू, समाजकार्य पदवीधर कल्याण मंडळ जिल्हाध्यक्ष, कार्यकारी सेवा सहकार संस्था कळंब संचालक, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष. अनेक जबाबदाऱ्या सांभाळत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिलेला तरुण चेहरा म्हणजे भूषण करंजकर. रस्त्यांचे सुदृढीकरण, नाली व्यवस्थेची शाश्वत सोय, प्रकाशाने उजळलेली प्रत्येक गल्ली आणि नियमित दर्जेदार पाणीपुरवठा हा केवळ संकल्प नाही, तर भूषण यांचे ठाम वचन आहे. प्रभागातील प्रत्येक मंदिराचा सन्मान, प्रत्येक चौकाचे सुंदर सुशोभीकरण, मंदिरांसाठी आवश्यक सभागृह आणि प्रत्येक कुटुंबासाठी हिरवेगार सुसज्ज गार्डन हा आहे विकासाचा नवा अध्याय जो भूषण करंजकर उघडणार आहेत.
मी भूषण भारतराव करंजकर आपल्या विश्वासाच्या जोरावर प्रभाग क्रमांक दहाला प्रगतीच्या मार्गावर नेण्याचा निर्धार केलेला आहे. नियोजनबद्ध, दर्जेदार आणि सर्वांगीण विकास माझे उद्दिष्ट, हेच माझे वचन.
ग्राउंडवरचं वास्तव, मतदारांचे प्रश्न, उमेदवारांच्या थेट मुलाखती, प्रचारसभा आणि रॅलीचं महाकव्हरेज. तुमच्या शहरात, तुमच्या प्रभागात कोणाच्या नावाचा आहे बोलबाला, कोण आहे तुमच्या कामाचा उमेदवार? नगर परिषदेच्या निवडणुकीचं प्रत्येक अपडेट पहा फक्त नमस्ते धाराशिववर.